मालिका स्वीकारण्याचं कारण हो- वेगळं होतं, पण त्याचबरोबर याही गोष्टींचा एक अतिरिक्त आनंद मला मिळाला. जोपर्यंत मी मरत नाही ना तोपर्यंत मी अभिनय करत राहणार आहे. दोन्ही वेगवेगळी रूपं साकारताना तुला दोन वेगळी कॅरेक्टर केल्याचाही आनंद मिळतो आणि एकाच कॅरेक्टरच्या अनेक शेड्स केल्याचाही आनंद मिळतो. माझं पोट ह्याच्यावर आहे, माझं रक्त ह्याच्यावरती आहे, माझा जीव ह्याच्यावरती आहे, त्यामुळे मी अभिनय करतच राहणार आहे.
हॅलो, मी अदिती, it's मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. तू भेटशी नव्याने ही नवी मालिका लवकरच तुमच्या भेटीला येते आणि याच निमित्ताने सुबोध सर माझ्यासोबत आहेत. कसे आहात?
मस्त.
बरं, एक तरुणपणाचा आनंद या मालिकेत तुम्हाला घेता येणार आहे. ती फिलिंग कशी आहे आणि जेव्हा ही मालिका तुमच्याकडे आली तेव्हाचा होकार कसा आला?
तरुणपणाचा आनंद घेता येणार आहे म्हणून अजिबातच मालिका केलेली नाही आहे. मी गोष्टीसाठी ही मालिका स्वीकारली. सोनी मराठीवरची पहिली मालिका आहे. गोष्ट इंटरेस्टिंग आहे, व्यक्तिरेखा इंटरेस्टिंग आहे अभिमन्यूची, म्हणून ही मालिका स्वीकारली. आणि मग त्याच्यामध्ये ए आयचा वापर होणार आहे, जुन्या काळातला मी दिसणार आहे, ह्या त्याच्या ॲडेड गोष्टी होत्या, पण त्याच्यासाठी मालिका नाही स्वीकारली. त्यामुळे मालिका स्वीकारण्याचं कारण वेगळं होतं, पण त्याचबरोबर याही गोष्टींचा एक अतिरिक्त आनंद मला मिळाला.
खरं तर या मालिकेत दोन पात्र आहेत, अभिमन्यू आणि माही. सो या दोन्ही भूमिका कम्प्लिटली वेगळ्या आहेत. या भूमिकांबद्दलच प्रेक्षकांना काय सांगाल?
माहीच अभिमन्यू आहे किंवा अभिमन्यूचंच जुनं रूप म्हणजे माही आहे. माही त्याच कॉलेजमध्ये शिकत होता ज्या कॉलेजमध्ये आता अभिमन्यू प्राध्यापक म्हणून विद्यार्थ्यांना घडवतोय, शिकवतोय. दोघांच्या स्वभावामध्ये खूप भिन्नता आहे. माही अत्यंत अवखळता झरा आहे आणि अभिमन्यूमध्ये आता पाणी निघून गेल्यानंतर जे दगडगोंडे राहतात तसं त्याच्या आयुष्यात झालेलं आहे. खूप वृक्ष झाला आहे, कोरडा झाला आहे, चिडका झाला आहे, अबोल झाला आहे, लोकांमध्ये फार न रमणारा झाला आहे, स्वतःमध्येच राहणारा झाला आहे आणि त्याच्याबरोबर उलट त्याचं पंचवीस वर्षापूर्वीचं रूप होतं. त्यामुळे दोन्ही वेगवेगळी रूपं साकारताना तुला दोन वेगळी कॅरेक्टर केल्याचाही आनंद मिळतो आणि एकाच कॅरेक्टरच्या अनेक शेड्स केल्याचाही आनंद मिळतो.
बरं, आता मालिकेचं नाणं एकदम खणखणीत वाजतंय असं म्हणायला हरकत नाहीये, कारण की सगळीकडे चर्चा आहे ए आय तंत्रज्ञान आणि ही मालिका. तर ए आय तंत्रज्ञान बऱ्याच जण या याच्या विरोधात आहेत की कलाकारांना का नाही घेत, असा काही जणांचा प्रश्न आहे. त्याला प्रतिउत्तर देताना तुम्ही काय सांगाल?
मला असं वाटतं की ह्याच्यात काही कोणाच्या पोटावरती पाय आणलेला नाही आहे. समजा लहानपण मीच करायचं ठरवलं असतं तर कोणाला घेणार होतो? आणि दुसरी गोष्ट अशी आहे की नवीन कलाकारांच्या पोटावर पाय, नवीन कलाकारांच्या पोटावर पाय, तर मला असं वाटतं की पस्तीस मालिका चालू आहेत मराठीत, त्यातल्या एका मालिकेत मी काम करतोय, म्हणजे चौतीस मालिकेतल्या कलाकारांच्या पोटावर नाही ना पाय दिलाय. आणि मीही एक ॲक्टर आहे, जोपर्यंत मी मरत नाही ना तोपर्यंत मी अभिनय करत राहणार आहे. त्यामुळे ते पोटावर पाय वगैरे वगैरे ते इन्स्टा आणि फेसबुकवरचे शहाणपण आम्हाला शिकू नका.
मीही सगळ्या गोष्टी सोडून अनेक गोष्टींचा त्याग करून इथे कलाकार म्हणून बनायला आलो आहे. माझे हजार व्यवसाय नाहीत की इकडे दुकान पण आहे, तिकडे बिल्डर पण आहे, इकडे पॉलिटिक्समध्ये पण पैसा मिळतो आहे. माझं पोट ह्याच्यावर आहे, माझं रक्त ह्याच्यावरती आहे, माझा जीव ह्याच्यावरती आहे. त्यामुळे मी अभिनय करतच राहणार आहे. हा शहाणपणा आहे ना नवीन कलाकारांच्या पोटावर पाय आहे, दुसऱ्या कोणाला तरी शिकवा. त्यामुळे ते मला शिकवायला जाऊ नका किंवा कोणाला सांगायला जाऊ नका. मी इथे अभिनय करायला आलो आणि जो मी मरेपर्यंत करत राहणार. त्यामुळे नवीन कलाकाराच्या पोटावर पाय वगैरे वगैरे फंडाज शिकवायला येऊ नका, कारण नवीन कलाकारालाच घ्यायचं असतं तर त्यांनी नवीन कलाकाराला घेतलं असतं, पण माझंच लहानपण जर करायचं असतं आणि मीच केलं असतं तर कोणाला घेतलं असतं? त्यामुळे ते फंडे मला सांगू नका.
बरं सर, नवीन मालिका आणि नवी जोडी म्हणजेच शिवानीसोबत काम करताय. शिवानी फॅन मुवमेंट आहे, शिवानीने फ्रेमसुद्धा दिलेली आहे. हा सगळा प्रसंग आणि फॅन मुवमेंट कशी होती ती?
नाही, मला असं वाटतं की ओव्हरवेल्मिंग होती एखाद्या आपल्या जवळच्या किंवा आपल्याबरोबर काम करणाऱ्या कलाकारांनी आपल्या कामाचंच असं एक काहीतरी कौतुक करून आपल्यासमोर प्रेझेंट करणं ही कधीही चांगलीच गोष्ट आहे. म्हणजे सुलोचना दिदींनी बालगंधर्व बघितल्यानंतर जी भेट मला दिली होती तितकंच महत्त्व शिवानीने दिलेल्या या भेटीचं आहे.
बरं, आता जेव्हा अ, ही भूमिका म्हणजे माहीचा चेहरा समोर आला तेव्हा तुम्ही सोशल मीडियावर तुमचा जुना सुद्धा फोटो टाकलेला आहे. सो जेव्हा हा चेहरा आला समोर तेव्हा मंजिरी मॅमची काय रिॲक्शन होती आणि घरातलं ते वातावरण कसं होतं?
नाही, तिला फारच उत्सुकता वाटली होती की हे सगळं कसं होणार आहे, पण तिने पहिल्यांदा बघितलं, तिला भयंकर आनंद झाला की कितीतरी, ती म्हणली कितीतरी जवळपास तुझा चेहरा ते घेऊन गेलेत त्या तुझ्याच चेहऱ्याच्या. आणि आईवडिलांनाही खूप आनंद झाला. मुलं खूप एक्सायटेड होती की त्यांना बघता आलं की तरुणपणी मी कदाचित कसा दिसत असेल, कारण त्यांनी तर पाहिलं नव्हतं, त्यामुळे त्यांना बघता आलं. त्यामुळे घरी एक उत्सुकता आहे की मालिका कधीपासून सुरू होते आणि आम्हाला बघायला मिळते.
सर, मालिकेच्या टायटलमध्ये मोरपंखाचा वापर केला आहे. सो मोरपंखाविषयी काही आठवण आहे किंवा कधी कोणी भेट म्हणून दिलंय मोरपंख?
नाही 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 नाही
पण गुलाबापेक्षा मोरपंख अतिउत्तम आहे असं वाटतं किंवा मोरपंखाविषयी काही आठवण आहे?
नाही माझे तर काहीच नाही, मला तर गुलाब पण कोणी नाही दिला. <laughs>
पण सर, आत्ताही किती डी एम्स येतात तुमच्यासाठी किंवा प्रेक्षकांचा हा सगळा प्रतिसाद कसा आहे?
नाही नाही खूप येतात. मला असं वाटतं की महाराष्ट्रातले, महाराष्ट्राच्या बाहेरचे रसिक प्रेक्षक उदंड प्रेम करतात, प्रत्येक कामावरती प्रेम करतात. एखादी गोष्ट आवडली तरी भरभरून सांगतात, नाही आवडली तरी भरभरून सांगतात. आणि आवडणाऱ्या आणि न आवडणाऱ्या दोन्ही प्रेक्षकांचा मला तितकाच आदर आहे आणि त्यांच्याविषयी प्रेम आहे.
Thank you so much आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.